नमस्कार. आज आपण Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी तिरुमारण, तमिळनाडू, रामनाड येथे राहतो. भगवत धर्मातील सर्व कार्यक्रमांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केल्यानंतर माझे आयुष्य एका संपूर्णपणे नवीन स्तरावर बदलत चालले आहे. माझ्या परमप्रिय श्री भगवानांचा मुक्तिमोक्ष क्लास हे त्याचे सर्वोत्तम उदाहरण आहे. ह्या पवित्र सत्रात मी भाग घेतो तेव्हा प्रत्येक वेळेस मला गहन आंतरिक शांतीचा अनुभव होतो. माझ्या भोवती काहीही घडो, मी शांत व अनासक्त असतो. आधी घरातील विवादात मी सहजपणे सामील व्हायचो, पण आता मी आतमध्ये केंद्रित होऊन तिथे असतो. कुठल्याही गोष्टीचा किंवा व्यक्तीचा मी जास्त विचार करत नाही. आयुष्य सहज व शांतीपूर्ण बनले आहे. आधी काय होईल याची भीती असायची, पण आता भीती अजिबात नाही. भगवत धर्माच्या ह्या कार्यक्रमातून मी नाही हे मला स्पष्टपणे कळाले आहे. ईश्वराच्या कृपाने सर्व काही घडत आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या शिवाय माझे आयुष्य काय झाले असते ह्याची मी कल्पनाही करू शकत नाही. आता मला खूप उत्साही व शांत वाटत आहे. मी आता प्रत्येक परिस्थिती संपूर्ण शांततेत व जागरूकतेने हाताळतो. आता माझ्या आतमध्ये आंतरिक संवाद, भीती, मानसिक घाव व तुलना नाही. मी फक्त जसा आहे तसा राहतो आणि माझ्या आतमध्ये सत्य सुंदर रीतीने बहरून येते. आधी माझ्या मनात असंख्य विचार चालायचे, पण आता माझे मन हलके व मुक्त झाले आहे. मी आता कोणावरही राग धरत नाही आणि कुठलीही परिस्थितीत मी शांतपणे व स्पष्टपणे बघतो. माझ्या परमप्रिय श्री परमज्योतींना कृतज्ञता व्यक्त करायला माझ्याकडे शब्द नाहीच, ज्यांनी माझ्या आयुष्यात शांती, सत्य व ईश्वरी अनुग्रह आणून ते पूर्णपणे बदलून टाकले आहे. आता आयुष्य म्हणजे अनुग्रहाचा प्रवाह आहे असे वाटत, जिथे प्रत्येक क्षण आशीर्वाद आहे.